नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हल्ली तुफान बॅटिंग सुरू असते. म्हणजे कदाचित संगतीमुळं असेल, एकीकडं देवेंद्रजी आणि दुसरीकडं अजितदादा. मग काय शब्द सामर्थ्याला काही कमी नाही आहे. फुल बॅटिंग सुरू असते. आज कोल्हापूरचा फड त्यांनी गाजवला आणि पाठीशी नरेंद्र मोदी असताना तर मग चौखूर उधळल्यासारखं त्यांचं भाषण असतं. ऐका ही पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, आम्ही येडं पेरलं पण खुळं उगवलं. येडं आणि खुळं दोन्हीचा अर्थ वेडपटच. ऐका तर. एकनाथाची चौफेर बॅटिंग, हातात धनुष्यबाण आहे, मशाल हैराण आहे, तुतारीला मात्र जाण आहे. फड कोल्हापूरचा, काटा किर्र करत पपूला घेरलं, पंजाला हेरलं, खुळं उगवलं, आम्ही तर येडं पेरलं. वाट बघतोय रिक्षावाला. एकनाथ शिंदे एकेकाळी रिक्षा चालवायचे. वाट बघतोय रिक्षावाला, गुवाहाटीचा मार्ग दिसला, अनपेक्षित साथीला चाळीस आमदारांचा कंपू बसला. मातोश्रीला राम राम, जाता जाता धनुष्यबाण नेले, रडत राऊताच्या नादानं शिल्लक सैनिक खड्ड्यात गेले. फेसबुक लाईव्ह बंद पाडलं, अपमानाचं उट्ट काढलं, शपथविधीला नक्की या, निमंत्रण मातोश्रीवर धाडलं. भाजपपेक्षाही कडवा, देवाभाऊच्या बरोबर असणार, पूर्ण गणवेशात संघाच्या प्रातः शाखेवर दिसणार. मंडळी, एकनाथ शिंदेंचं हे बदललेलं रूप, बदललेली भाषा आणि बदललेलं धाडस खरोखर त्यांच्या चाहत्यांना आणि सर्वांनाच अचंबित करणार आहे. चला तर आजची vatratika लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.